हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये. आज आहे navratri चा पहिला दिवस आणि navratri च्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा बरं का. आज पहिल्या दिवशी पांढरा रंग होता म्हणून पांढरी साडी वेअर केली होती. भर navratri त पावसाने जोर धरला होता, पण शाळेच्या टायमिंगला पाऊस थांबला होता बरं का. सकाळच्या पावसाने एवढा खाली चिखल केला होता की त्यामुळे मला साडीसुद्धा चेंज करावी लागली आणि लेकीला आणायला जावं लागलं. संध्याकाळी दुर्गा माताचा आशीर्वाद घ्यायला खाली गेलो. मंडपात खूपच गर्दी होती, कारण बाहेर एवढा पाऊस पडत होता आणि चिखलसुद्धा झाला होता. आणि आजूबाजूचं वातावरण बघून मन खूप प्रसन्न झालं होतं. तसंच सगळीकडे प्रकाशच प्रकाश होता आणि बाहेर बँजोसुद्धा वाजत होता. पाऊस कितीही बरसला तरी पुढचे नऊ दिवस असाच जल्लोष आणि असाच उत्साह राहील. आणि पाऊस होता तरी garba रसिका मात्र थांबले नाही. खाली पावसात garba चालू झाला होता म्हणून लेक अशी वर येऊन प्रॅक्टिस करत होती. garba झाल्यावर लेकीचा थोडासा अभ्यास सुद्धा घेतला, कारण उद्या आहे परीक्षा. तर आजच्यासाठी एवढंच होतं. भेटू सुद्धा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.